आणि यानंतर आपण जाणार आहोत चर्चेकडे आणि त्यासाठी आपण जाऊया गेस्ट सेंटरला. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आलेले आहेत. आपल्याबरोबर माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari आहेत, जे या सगळ्यातील टेक्निकल भाग आणि सिस्टीमचा भाग आपल्याला समजून सांगतील. त्याच अनुषंगाने माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari यांना मला हे विचारायचं आहे, वंजारी सर, की याचा केवळ राजकारणासाठीच आपल्या सिस्टीममध्ये वापर होतो आहे आणि मग अंतिम यातल्या बळींना न्याय मिळण्याची जी प्रक्रिया आहे त्याचं काय होणार? बॅक टू बॅक असे रिझल्ट जर यायला लागले तर या सगळ्या यंत्रणांवर कशी अपेक्षा ठेवणार या सगळ्या बळींनी?
मुद्दा आणि तुझा प्रश्न एकदम रास्त आहे. राजकारणासाठी संवैधानिक यंत्रणा या वापरल्या जातात हे काही नवीन नाही. मी 2016ला DRDO मध्ये एका महापुरुषाच्या जयंतीला चीफ गेस्ट म्हणून गेलो होतो. तिथले अधिकारी जे निवृत्त कर्नल होते ते त्यांच्या गतायुष्यातल्या घटना सांगत होते. एक मीटिंग सांगितली की जिथे सर्व मिलिटरीचे अधिकारी, पोलीसचे अधिकारी, भारतातले रेव्हेन्यूचे अधिकारी असे बोलवून भाषण देत होते तत्कालीन पंतप्रधान. आणि ते म्हणाले की तुम्ही कमिटेड असलं पाहिजे, तुम्ही एकनिष्ठ असलं पाहिजे. 4-5 वेळा तो उल्लेख झाला तर एक अधिकारी उभा राहून म्हणाला की एकनिष्ठ राहायचं, कमिटेड राहायचं ते कोणासाठी? संविधानासाठी, कायद्यासाठी. तेव्हाच्या पंतप्रधान म्हणाल्या, you should be committed to me. म्हणजे राजकारणाच्या पिढ्या, मी पक्षाच्या पिढ्या म्हणत नाही किंवा घराण्याच्या पिढ्या म्हणत नाही, राजकारणाच्या पिढ्या जेव्हा काळानुरूप प्रवास करतात तेव्हा संस्थांचा वापर हा किती वाईट पद्धतीने केला जाऊ शकतो हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा सिस्टीम आपण म्हणतो तेव्हा एक प्रश्न माझ्या मनात उभा राहतो की भोपाळ, नाशिक आणि फरीदाबाद या ठिकाणी अभिनव भारत या संस्थेच्या ज्या काही रेकॉर्डर आलेल्या मीटिंग्स आहे त्याच्याबद्दलचे 13 साक्षीदार तपासले गेले होते. मग जेव्हा ATS कडून तपास NIA कडे गेला तेव्हा हे 13 साक्षीदाराचे जबाब गहाळ झाले होते, मिसिंग झाले होते. माझा प्रश्न एकदम सिंपल सोपा आहे, ज्याने कोणी हे मिसिंग केले असतील किंवा ते मिसिंग का झाले त्याच्यावर एखादी तरी विभागीय चौकशी किंवा कोणाला काही ताडण, कोणाचं काही.
शेवटची कमेंट Dhanraj Vanjari सरांची. वंजारी सर, तुम्हाला काय दिसतंय, काही होप्स दिसतायत का या सिस्टीममध्ये सुधारणा होतील अशा? त्या पक्षाचा विषय सोडून द्या, कोण सत्तेवर असेल ते सोडून द्या, यातलं पॉलिटिक्स सोडून द्या, पण पुढच्या पिढ्यांना हे भोगावं लागणार नाही, काहीतरी होप्स दिसतायत का? अजून 5 वर्षांनी 10 वर्षांनी हे कुठेतरी सुधारेल असं तुम्हाला दिसतंय की असं काही वाटत नाही तुम्हाला?
मला अजिबात असं दिसत नाही, कारण उत्तरोत्तर म्हणून मी 2016चा माझा DRDOचा अनुभव एवढ्यासाठीच सांगितला की त्यावेळचं जे सरकार ते कशा पद्धतीनं कमिटल यूज सिस्टीमचा करत असे आणि त्यानंतरच्या राजकीय पिढ्या ज्या आल्या त्या त्यापेक्षा निर्घृण पद्धतीनं सिस्टीमचा वापर करायला लागल्या. एकच शेवटचं मला बोलून थांबायचं आहे आणि Amol, you give me time to speak this.
ज्या तपासावर न्यायालयात केस चालली आणि निर्दोष मुक्तता झाली, तो तपास ATSचा तपास नव्हे, तो तपास NIAचा तपास आहे.
अगदी अगदी ब्रीफ मध्ये. हो,
आणि NIAने केलेल्या तपासामध्ये एकच महत्वाची गोष्ट घडलेली आहे, कारण मोक्का कायद्यामध्ये जे IPS अधिकाऱ्यासमोर दिलेलं स्टेटमेंट असतं ते ग्राह्य धरलं जातं पुरावा म्हणून.
बरं,
एरवी इंडियन एव्हिडन्स ऍक्ट मध्ये पोलिसांसमोर दिलेलं स्टेटमेंट ग्राह्य धरल्या जात नाही, पण मोक्का कायदा रद्द झालेला आहे, त्याच्यामुळं मोक्का कायद्यामध्ये काही चेंजेस आलेले आहे, त्याच्यामुळं या जबान्या ग्राह्य धरल्या गेल्या नाही, हेही नजरअंदाज करता येत नाही. फोन टेपिंग आणि लॅपटॉप रेकॉर्डिंग जे प्रोसिजरल भांडवल केलं गेलं की प्रोसिजर बरोबर नव्हती म्हणून तो एव्हिडन्स नाकारण्यात आला आणि म्हणून एव्हिडन्स नाही, असं जे काही कोर्टाचं म्हणणं आहे ते याच्यावरती आहे.
हो,
माझं शेवटचं वाक्य एकच आहे अमोल, की खरंच जर पोलीस अधिकारी याच्यामध्ये दोषी असतील, 11 वर्ष तुमचं सरकार आहे, तुम्ही का नाही एखाद्या पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा केस रजिस्टर करून त्याला आरोपी करार द्या ना.
ठीक ठीक,
जर पोलीसच जबाबदार असतील तर उद्या हेच म्हणून टाका की पोलिसांनीच बॉम्बस्फोट केले, ATS वाल्यांनीच बॉम्बस्फोट केले. अहो तुष्टीकरणाची भाषा सांगता, आता लोकलचे जे आरोपी सुटले ते पण तुष्टीकरण म्हणायचं का? कोणी केलं मग ते? राजकारण होत राहणार. मला दुःख आणि वेदना एकाच गोष्टीची आहे की तुमच्या राजकारणाच्या गदारोळात या देशाच्या संवैधानिक व्यवस्था पिसून निघत आहे, भरडून निघत आहे.
हो, खरंय निश्चितपणे.
याची किंमत एक ना एक दिवस या समाजाला द्यावी लागेल.
वंजारी सर, हे तुमचं जे शेवटचं वाक्य आहे तोच खरं तर या सगळ्या चर्चेचा सार आहे आणि तोच संदेश जायला हवा असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. सर्वांचे अनुभव, सर्वांच्या वेदना, त्यामागचं असणारं राजकारण आणि इथून पुढे भविष्यामध्ये बांधले जाणारे आडाखे, या सर्व बाजूंनी आपण चर्चा केलेली आहे. या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल Dhanraj Vanjari तुम्हा तिघांचेही आभार.